निसर्गाचं मुक्त वरदान लाभलेल्या आपल्या महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील आपलं इंदुरी गाव संपूर्ण जिल्ह्याला, तालुक्याला सुजलाम सुफलाम करणाऱ्या प्रवराईनं आपल्या सगळ्यात लाडक्या लेकरासारखं इंदुरी गावाला जणू मायेनं कुशीत घेतलंय. आईच्या कुशीत शिरावं तितक्या विश्वासानं प्रवरेच्या प्रभात स्वतःला झोकून देणाऱ्या लहान थोर लेकरांना प्रवराई सुद्धा तितक्याच मायेनं, काळजीनं जोजवते, खेळवते. सतत प्रवाही राहणं, आपल्या मार्गात येणाऱ्या प्रत्येकावर सुखाची उधळण करणं, त्यांना तृप्त करणं, प्रवराईचा हाच गुण इंदुरीतल्या प्रत्येक माणसाच्या स्वभावात आपसूक आलाय. साधारणतः 900 एकराच्या भूभागावर सामावलेलं छोटंसं पण साऱ्या जगात कीर्ती पसरलेलं आपलं इंदुरी गाव. निळ्या नदीच्या पांढऱ्या शुभ्र प्रवाहाकाठी खडकाळीवर विसावलेल्या, रमलेल्या, हरवून गेलेल्या जीवांना या प्रवराईनं मायेच्या ओलाव्यानं बांधून ठेवलंय. इथल्या प्रत्येकाचा पहिला ध्यास आहे तो इंदुरीच्या भल्याचा, विकासाचा. आपल्या इंदुरी गावचे सुपुत्र, ज्यांच्यामुळे आपलं इंदुरी जगाच्या कानाकोपऱ्यातल्या माणसांपर्यंत पोहोचलं, ते म्हणजे आपल्या सगळ्यांचेच आणि देशाचे लाडके, सर्वात लोकप्रिय कीर्तनकार हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज.
देवाने ठरवलं माणूस तयार करायचा, पण असा करायचा त्याला आयुष्य द्यायचं कमी आणि बुद्धी द्यायची जास्त. बुद्धी इतकी द्यायची त्यानं देव पाहिला नाही पाहिजे, तो देव झाला पाहिजे.
बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला देह.
इंदुरीच्या या सुपुत्रानं या इंदुरी गावचा प्रवराईचा ऊर अभिमानानं फुलून येईल असं कर्तृत्व जगात सिद्ध केलंय.
विठ्ठल देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष हबप निवृत्ती महाराज देशमुख यांची सर्व गावांनी एकमताने अध्यक्षपदी निवड केली.
इंदुरीकर आल्यानंतर गावाला शोभा वाटते आणि पूर्वीपासून त्यांचं चरित्रसुद्धा मला चांगलं माहिती.
इंदुरीकर महाराजांबद्दल सांगायचं म्हणजे इंदुरीकर महाराजांना त्यांच्यात प्रचंड ऊर्जा आहे, एक ऊर्जेचं स्रोत असतो. ते आल्यानंतर ते आता दिवसभर 2, 3, 4 कार्यक्रम करतात. इथं आमच्या गावाला जरी आले ना, ते आले की एक गावामध्ये उत्साह एकदम तरुण मित्र मंडळ असेल किंवा वयस्कर लोक असेल, बाबाची वाट बघत असतात.
इथल्या पाण्यासारखं निर्मळ, ओघवतं आणि खळखळाट करत थेट काळजाला भिडणारं, मिश्किलपणे हसवता हसवता अंतर्मुख करणारं असं कीर्तन म्हणजे आपले इंदुरीकर महाराज. कुटुंबवत्सल, गोमातेची आणि प्राणीपाखरांची सेवा करत समाज घडवण्याचं पुण्याचं काम गेली कित्येक वर्ष इंदुरीकर महाराज करीत आहेत.
महाराजांनी ज्ञानेश्वर माऊली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था ओझर खुर्द या नावाने हायस्कूल काढलेलं आहे. 75 मुलं अनाथ मुलं आहेत आणि त्या मुलांचं सगळी देखभाल महाराज करतात.
त्यांच्या सुविद्य पत्नी आणि गावच्या सुनबाई यांचंही कार्य मोठं आहे. आपल्या रसाळ वाणीने कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून त्यांनीही समाज प्रबोधनाचं कार्य अविरत सुरू ठेवलंय.
वाणी पवित्रम यदि नाम घोषः देह पवित्रम यदि तीर्थयात्रा. नाही, वाणीला पवित्र करायचं असेल तर देवाचं नामस्मरण सांगितलंय. नामस्मरण घडो संत समागम वाऊगाची भ्राम नको देवा.
इंदुरीकर महाराजांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली गावात धार्मिक कार्य आणि उत्सव मोठ्या जल्लोषात पण शिस्तबद्ध पद्धतीनं सुरू आहे.
आमच्या गावचे सुपुत्र निवृत्ती महाराज देशमुख यांची अखंड भारतभर, महाराष्ट्रभर कीर्तनकार सेवा फार मोठं योगदान आहे.
ट्रस्ट आमचे एवढी मोठी आहे की एक महान गाव केलेला निवृत्ती महाराज देशमुख म्हणून आहे. त्यांनी हे गावामध्ये ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. त्यांनी एक आमचं इंदुरीचं नाव जसं उंचावलं.
आमच्या गावचे सुपुत्र निवृत्ती महाराज देशमुख यांच्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त 3 दिवसाचा या 7 दिवसाचा फार मोठा सप्ताह केला जातो. त्या महाराजांचंही त्यापदी आणि बाकी आमच्या सर्व मित्रपरिवाराचंही त्या सप्त्याला कायमस्वरूपी गावाला येणं जाणं असतं. आम्ही गावच्या प्रत्येक धार्मिक कार्यात, सामाजिक कार्यक्रमाला सर्वजण आवर्जून उपलब्ध झालेला असतो.
आपल्या गावाला देवळांची, मंदिरांची मोठी ऐतिहासिक परंपरा आहे.
या ठिकाणी आमचं नाव प्रतिपंढरी म्हणून इंदुरी हे प्रसिद्ध आहे, कारण या ठिकाणी विठ्ठलाचं जुनं पुरातन पांडवकालीन मंदिर आहे. यातच त्याचा जीर्णोद्धार करून गावकऱ्यांनी नवीन भव्य मंडप उभारून मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. त्याचबरोबर हनुमान मंदिर आहे, बाकी पद्मावती देवीचे मंदिर आहेत, खंडोबा मंदिर आहेत.
2002 साली या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. या सर्व उत्सवामध्ये निवृत्ती महाराजांचं योगदान हे हिरारणी असतं. त्यांच्या एका हाकेवरती गावातील सर्व तरुण आबाल वृद्ध हे त्या ठिकाणी एकजूट होऊन काम करतात.
आमचं हे इंदुरी गाव प्रवरा नदीच्या काठी वसलेले आहे आणि त्याच्यानंतर आमच्या इथं ही विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे ना, तर इथं आषाढी एकादशीला खूप मोठी यात्रा भरते. तर प्रतिपंढरी म्हणून असं पण ओळखलं जातं आमच्या गावाला.
तिथं प्रथम महाराष्ट्रामध्ये विष्णुयाग यज्ञ झाला, त्याप्रमाणे आपल्या प्रवरा तीरामध्ये पुंडलिकाचं देखील मंदिर आहे.
या गावाच्या मातीत आणि पाण्यात काहीतरी अद्भुत मिश्रण आहे. म्हणूनच तर वेगवेगळ्या क्षेत्रात गगनभरारी घेणारे अनेक सुपुत्र या इंदोरीच्या मातीत जन्मलेत आणि आपल्या कर्तृत्वाच्या गरुड पंखांनी झेप घेत आपापल्या क्षेत्रात उत्तुंग यश मिळवित आहेत.
इथं आमच्या गावातला प्रत्येक तरुण हा वाघाचा बछडाचे, या वाघांना कोणीही रोखू शकत नाही. निवृत्ती महाराज देशमुख जसे ट्रस्टीवर आल्यानंतर हे गावाला आणि या सगळ्या उत्सवांना एक नवसंजीवनी प्राप्त झाल्यासारखं झालेलं आहे. 25 वर्ष झालेले आहेत, म्हणजे हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. ह्या उत्सवासाठी येऊन आम्ही सगळेजण, मुंबईवाले असतील, काही पुण्यामधले आहेत, काही बाहेरचे जे आहेत, सगळेजण एकत्र येतात.
मी या गावची सरपंच आहे. आमचे गाव तर खूपच सुंदर आहे. निवृत्ती महाराजांमुळे आमच्या गावची एक वेगळी अशी काहीतरी ओळख निर्माण झालेली आहे. जेव्हा आम्ही दुसऱ्या गावाला जातो, किती लांब गेलो तरी आम्हाला विचारतात तुम्ही कुठले, आम्ही सांगतो आम्ही इंदुरी गावचा आहे.
इंदुरीचं जे नाव आहे ते साता समुद्र पलीकडे नेणारं काम हे निवृत्ती महाराजांमुळेच झालेलं आहे आणि त्यांच्यामुळेच आम्हाला ही प्रेरणा मिळाली. जे ट्रस्टमध्ये काम करण्याची संधी आम्हाला निवृत्ती महाराजांकडूनच मिळाली आहे.
समाजकारण आणि राजकारण या गोष्टी केवळ आणि केवळ इंदोरीच्या विकासासाठी करायचं, हेच इथल्या जाणत्या आणि कर्तबगार माणसांचं ब्रीदवाक्य आहे.
माझं नाव अशोक पुंजाजी नवले, पोलीस पाटील इंदोरी. 84 ते 85 कालखंडामध्ये ज्या सामुदायिक पाईपलाईन केल्या, जे गावचे प्रमुख होते त्यांनी एकत्रित येऊन प्रगती केली. तालुक्यामध्ये एक अग्रगण्य असं हे इंदुरी गाव.
मी ज्ञानेश्वर बाळासाहेब हाडोळे, मंडळाधिकारी आहे धरणबोडीमध्ये. गेल्या 2.5 वर्षामध्ये ते काम करताना जे पाहण्यात आलं तेव्हा आणि आता बराच बदल झाला आहे. इथल्या शाळा वगैरे जर पाहिल्या तर डिजिटल आहे. गावची जी नदी आहे ती कामधेनूच आहे इथली. गाव एक बदलतोय.
या गावात तर भरपूर योजना राबवल्या जातात, सध्याही राबवायचं काम चालू आहे.
माझं नाव पूजा भाऊसाहेब नवले आहे. तर मी आता MPSCच्या 2024ची जी ॲड होती STI पदी, तिथं माझी आता राज्यकर निरीक्षक म्हणून 2024मध्ये निवड झालेली आहे. जर त्या ग्राउंड लेवलला मला जर चान्स भेटला काम करायचा शिक्षण क्षेत्रामध्ये, तर मी नक्की त्याच्यासाठी उत्सुक असेल.
मी प्रसाद भाऊसाहेब नवले, मी इंदुरी ह्या गावचा सुपुत्र असून मी जलसंधारण विभागामध्ये सहाय्यक अभियंता म्हणून कार्यरत आहे आणि मला इंदुरीकर असल्याचा फार अभिमान आहे.
इंदुरीच्या मातीला माणसांचा लळा आणि माणसांचा जिव्हाळा मातीशी, म्हणूनच त्यांच्या कष्टाला सोन्यानं मढवते ही भूमी.
हे गाव अतिशय सुंदर आहे, नदीकाठी वसलेलं आहे. गावाचं नाव आहे इंदोरी. ह्या इंदोरी गावामध्ये इंद्रायणी नदीकाठी पाय धुतलेले आहेत म्हणून इंदोरी नाव असं पडलेलं आहे.
माझं काही गावातच माहेर आहे, सासर पण गावात आहे, माहेर पण गावात आहे. खूप छान आहे.
खरं म्हणायचं तर इंदुरी हे कृषीप्रधान गाव. अगदी अद्ययावत पद्धतीने या ठिकाणी कृषी शेती केली जाते. शेतीत वेगवेगळे प्रयोग राबवले जातात.
माझं नाव नवले कचरू लक्ष्मण, गाव माझं इंदुरीचं आहे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. गावचा विकास हा चांगला झालेला आहे. धार्मिक मंदिरं भरपूर आहेत. गावचे लोक झटून या ठिकाणी विकास करत आहे. पाणी मुबलक आहे, शेती हिरवीगार आहे, विकास भरपूर झालेला आहे.
प्रगत शेती कशी होईल हे गावासाठी सर्वांनी पाहिलेलं आहे.
परंतु या गावात साधारणपणे जलक्रांती म्हणता येईल ही साधारणपणे 1980च्या दशकात झाली.
प्रवराईच्या पाण्यावर इंदुरी गावात आधुनिक शेती करणारे आणि अक्षरशः पिकांवर लेकरांसारखं प्रेम करणारे इथले प्रयोगशील शेतकरी, भाजीपाला, फळझाडे आणि फुलझाडे यांनी इथली रानं बहरून गेली आहेत. जात पात धर्म असा कोणताही भेदभाव आपल्या इंदुरीत नाही.
आणि या गावाने आम्हाला सामाजिक बांधिलकीची जाणीव करून दिलेली आहे. कुठल्याही जातीभेदाच्या लवलेश तिथे आम्हाला दिसलेला नाही. सर्व धर्म समभाव ही जी काही संकल्पना आहे खऱ्या अर्थाने ह्या गावांमध्ये आम्हाला शिकायला मिळाली.
4, 5, 6 तारखेला विठ्ठल मंदिराचा वाढदिवस, तुळजाभवानी मातेचा वाढदिवस आणि मारुती मंदिराचा वाढदिवस एकत्र करण्यासाठी निवृत्ती महाराजांच्या नियोजनाखाली महापूजा, तिन्ही दिवस संध्याकाळी कीर्तन आणि अन्नदानाचा कार्यक्रम आहे.
हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. माझ्या वतीने, सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने, सगळ्या ज्या आलेल्या लोकांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो.
स्वभावातला मिश्किलपणा आणि अंगातली उर्मी, बाणेदारपणा याच्या जोरावर इथला प्रत्येक माणूस, इथली माय माऊली, सुना आणि लेकीबाळी आनंदाचं जगणं जगतायत. म्हणूनच गाव कसं असावं तर ते इंदुरीसारखं, असंच इथं पंचक्रोशीत म्हटलं जातं आणि याचा इंदुरीकर म्हणून आम्हाला अभिमान आहे.
देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल देह विठ्ठल झाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.